पुण्यात नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय शालेय कुराश स्पर्धेत कोल्हापूर शहर कुराश असोसिएशनच्या खेळाडूंनी पाच सुवर्णपदकांची कमाई करत घवघवीत यश संपादन केलं, तर झारखंडमध्ये झालेल्या ज्युदो स्पर्धेत न्यू ज्युदो प्रशिक्षण केंद्राच्या खेळाडूंनी चार कांस्य पदकांची कमाई केली.
महाराष्ट्र राज्य क्रीडा युवक संचलनालय आणि पुणे जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या वतीनं राज्यस्तरीय शालेय कुराश स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये कोल्हापूरच्या खेळाडूंनी पाच सुवर्ण पदकांबरोबरच दोन रौप्य पदकं आणि एक कांस्य पदक पटकावलंय. प्रज्वल यादव, तपस्या यादव, सई मुळीक, राजलक्ष्मी सूर्यवंशी यांचा त्यामध्ये समावेश आहे. सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंची आता छत्तीसगडमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील शालेय कुराश स्पर्धेसाठी निवड झाली आहे. दुसरीकडे मंगळवार पेठेतील न्यू ज्युदो प्रशिक्षण केंद्राच्या खेळाडूंनी झारखंड इथं झालेल्या राष्ट्रीय शालेय ज्युदो स्पर्धेत चार कांस्य पदकं मिळवली आहेत. त्यामध्ये चैतन्य पाटील, क्रिश मुकुंदन, पार्थ पाटील यांचा समावेश आहे. या खेळाडूंना ज्युदो प्रशिक्षक शरद पवार, लाला गायकवाड, आकाश चिले यांचं प्रोत्साहन आणि मार्गदर्शन मिळालंय.